ये ना अगं, ती का आजी व्हिडिओ करते बाळा.
ये ना, व्हिडिओ करते म्हणजे छान येते व्हिडिओमध्ये. ये बेटा, ये.
ये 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 लवकर. हं, चल. इथं ये तू पुढं. हं, पुढे ये.
हं.
हं. आजी तर तिथं उभं राहा आजी. हां.
आज आम्ही पंढरपूर येथे आलेलो आहोत. पंढरपूर येथील उत्पातांचं मंदिर आहे, रुक्मिणी मंदिर आणि उपासना मंदिर.
उपासना मंदिर. हं.
जसं आपलं मोठं मंदिर आहे अ, विठ्ठलाचं, तसंच हे प्रतिकृती असल्यासारखं उत्पातांचं हे मंदिर आहे.
हां. हां. हं.
ही रुक्मिणीची मूर्ती अतिशय सुंदर मूर्ती आहे, खूप छान.
हं.
थोडं तिकडचंही दाखवा परिसर सगळं. हम्म. अजून एकदा इकडे दाखवा. माझ्याबरोबर आहे इथे आहे राही उत्पात आणि तेजस्विनी उत्पात. आम्ही सगळेजण आज पंढरपूर दर्शनासाठी आलेलो आहोत आणि आम्हाला आज हे नवीनच मंदिराचं दर्शन झालेलं आहे.
बस.